अध्यक्षे एन एस यू सर्व महिला नैतिक पदाधिकारी सर्व उपस्थित काँग्रेस वरते करणारे सर्व लोक सर्व कार्यकर्ते सर्व माझे सहकारी मी हा जो विजय आहे तो माझा नाही तो तुमचा विजय पुन्हा एकदा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली याच्यापेक्षा अहो भाग्य काय समजू शकते काय असू शकता माझ्या आयुष्यात साहेबांचं काम काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी मला आमदार आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात मी अजून काय मागण्याची करू मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्री मध्ये देखील काम केलं उन्हा देखील राबला प्रत्येक माझे बूथ बूथ एजंट प्रत्येक काउंटिंग एजंट प्रत्येक बीएलओ प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट केला सगळ्या सग्ड़े सगळ्यांचे मनापासून आधा आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला आज जे जे आनंद आहे ते मला इथे उपस्थित प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे आमच्या घराबाहेर मगाशी पाच तासापासून तुम्ही थांबला आहात था। आणि हीच खरी ताकद आहे लोकशाहीची ही नसती तर मी जिंकली नसती ही नसती तर शिंदेसा घडले नसते सोलापूर सोलापूरसाठी आणि देशासाठी आणि म्हणून तुमच्या ताकि तुमच्या आशीर्वादात जादू आहे या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडीशी अं थोडा राग येतो त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी मी माफी मागते क्षमा मागते पण राग आहे मी माझ्या व्यक्ती मतदान केलं त्यांचं मत काय घेणं नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशयी लोक बघत आहे हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्यांनी काही दिवसापूर्वी फोन केलाय सांगितलं की काही निश्चिंत राहा शांततेत क्रांती घडली आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेट वर दाखवली ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली कोणी काही बोललं नाही मोदींपासून सगळे येऊन गेले आणि नंतर की सर तुम्ही बरोबर ते म्हणते हमको नाही मोदी को वोट देखे वो वो तुम्ही तुम्हालाच माहित आता पराभव पराभव हा हुकुमशाहीचा झालाय पराभव दाखवून दिला की तुम्ही सर्व धर्म शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट शिवसेना उद्धव ठाकरे साहेब आपण सगळे एकमेकांना धीर दिला काही गावांमध्ये आमची ताकद कमी होती काँग्रेसची तिकडे शिवसेनेने काँग्रेस कमी तिकडे शिवसेने ही खरी जादू आहे लोकशाहीची कम्युनिस्ट असेल आपण समाजवादी असेल सगळ्यांनीच आपण एकमेकांना साथ दिला आणि आज त्याचे नतीजे आपल्या पूर्ण देशभरात हे चार सो पार <laughs> तासापर्यंत मी तुमच्या सोबत सेवेसाठी आहे आणि कमी पडली तर तुम्ही काम करून मला सांगायचं का तो तुमचा अधिकार आहे लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती चळवळ होते आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बघा संघर्ष दक्षिण अक्कलकोट मनापासून नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण त्यांनी पहिल्यांदा